नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. अभियंता अवधूत वडार मृत्यू प्रकरणी चौकशीसाठी उद्या आक्रोश आंदोलन. जत पंचायत समिती बांधकाम विभागाचे शाखा अभियंता काही अवधूत वडार यांच्या आत्महत्या प्रकरणाची सी बी आय चौकशी करून आरोपींवर कडक कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक सोळा सप्टेंबर रोजी पंचायत समिती जत कार्यालयासमोर सकाळी अकरा तीस वाजता दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने राज्याध्यक्ष माननीय प्रशांत केदार यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश आंदोलन होणार. आंदोलनातील मागण्या याप्रमाणे: अवधूत वडार यांच्या आत्महत्येस कारणीभूत असणाऱ्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. अवधूत वडार यांच्या आत्महत्येची सी I D चौकशी करावी. जबाबदार अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांना बडतर्फ करावे. वडार कुटुंबास आर्थिक मदत शासनाने द्यावी आदी मागण्यांसाठी आंदोलन छेडण्यात येणार असल्याची माहिती माननीय प्रशांत केदार यांनी दिली.